बातमी अर्थातच उपराष्ट्रपती पदासंदर्भातली आहे, कारण आपण म्हणतोय आज आणखी एक मोठी बातमी देशामधली, ती म्हणजे उपराष्ट्रपती पदासाठी होणारी निवडणूक आणि त्या अनुषंगाने आता मतदान पार पडलेलं आहे, मतमोजणीला सुरुवात झालेली आहे आणि कोण होणार उपराष्ट्रपती याची उत्कंठा आता शिगेला पोहोचली आणि सध्याची जी अपडेट आहे त्यानुसार तेरा खासदारांनी मतदानाला जी आहे ती दांडी मारली आहे. खासदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. bjd चे सात, बीआरएसचे चार, shiromani akali दलाचा एक आणि अपक्ष एक अशा एकूण तेरा खासदारांनी मतदानाचा अनुपस्थिती लावलेली आहे. NDA च्या वतीने c p radhakrishnan तर इंडिया आघाडीच्या वतीने sudarshan reddy हे मैदानात आहेत. संख्याबळानुसार NDA चं पारडं जड आहे. थोड्याच वेळात बाजी कोण मारणार हे चित्र स्पष्ट होणार आहे. तर कोणी कोणी प्रमुख नेत्यांनी मतदान केलं आपण बघतोय. काँग्रेसचे mallikarjun kharge, sonia gandhi, त्यासोबतच jairam ramesh, priyanka gandhi काँग्रेसच्या नेत्या यांनी देखील मतदान केलं. शिंदेच्या शिवसेनेचे खासदार shrikant shinde. तर उपराष्ट्रपतीपदी NDA चाच उमेदवार जिंकणार आहे असं म्हणत मुख्यमंत्री फडणवीसांनी विरोधकांना टोला लगावलाय. बघूया.
विरोधकांकडून असं म्हटलं जातं की क्रॉस voting होईल आणि NDA तले सुद्धा काही खासदार आमच्या युपीएच्या उमेदवारांना मतदान करतील.
त्यांनी निश्चित स्वप्न पाहत राहावं. मी एवढंच म्हणेन, आगे आगे देखिए होता है क्या,
महाराष्ट्रात क्रॉस voting होईल?
आगे आगे देखिए होता है क्या.
आणि